नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या MAHA B R CLASSES YouTube चॅनलवर. तर मित्रांनो, आपण पाहणार आहोत तर ठाणे महानगरपालिका भरती दोन हजार पंचवीस ठाण्यात तब्बल त्र्या सतराशे त्र्याहत्तर पदासाठी मेगा भरती. तर मित्रांनो, तुमच्या करिअरच्या सुवर्ण अवसर ठाण्यात आला आहे. ठाणे महानगरपालिका दोन हजार पंचवीस साली तब्बल सतराशे त्र्याहत्तर पदासाठी मेगा भरती घेऊन आली आहे. गट क आणि गट ड या दोन्ही श्रेणीमध्ये विविध शैक्षणिक पात्र पात्रतेनुसार पात्रतेनुसार भरपूर पदे उपलब्ध आहेत. मग तुम्ही दहावी उत्तीर्ण असल्यास, पदवीधर असल्यास किंवा तांत्रिक पात्रता असल्यास असल्यास या भरतीतील तुमच्यासाठी संधी नक्कीच आहे. स्थिर सरकारी नोकरी, उत्तम पगार आणि ठाणे शहरात काम करण्याची संधी आहे. तिन्ही एकाच वेळी मिळवण्याची वेळ आली आहे. फक्त दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस. तर मित्रांनो, आपण पूर्वी तुमचा अर्ज पूर्ण करा आणि स्वप्नातील नोकरीकडे पहिले पाऊल टाका. तर मित्रांनो, आपण पाहणार आहोत ठाणे महानगरपालिका ठाणे म्युन्सि ठाणे म्युनिसिपल कॉर्पोरेशन या दोन हजार पंचवीस साली मोठी मेगा भरती जाहीर केली आहे. आहे या भरती अंतर्गत एक एकूण सतराशे त्र्याहत्तर रिक्त पदा पदे भरण्यात येणार आहे. पदे गट क ग्रुप सी आणि गट ड ग्रुप डी या दोन श्रेणीमध्ये विभागलेली आहेत. या भरतीत विविध पदासाठी संधी उपलब्ध आहे, ज्यामध्ये सहाय्यक, सहाय्यक परवा परवाना निरीक्षक, लिपिक, कनिष्ठ अभियंता, नैत्र तंत्रज्ञान अशा अनेक पदाचा समावेश आहे. जर मी तर मित्रांनो, आपण अर्ज करण्याची पद्धत काय आहे ते आपण जाणून घेऊया. तर मित्रांनो, बघूया या भरती संद भरतीसाठी अर्ज प्रक्रिया संपूर्णपणे ऑनलाईन असेल. उमेदवारांनी अधिकृत संकेतस्थळावर Thane city dot government dot in किंवा जाहीर केल्या केलेल्या भरती पोस्टरवर जाऊन नोंदणी करावी लागेल. अर्जामध्ये सर्व आवश्यक कागदपत्रे, पासपोर्ट आकाराचा फोटो आणि स्वाक्षरी स्कॅन करून अपलोड अपलोड करणे गरजेचे आहे. अर्ज सादर करण्याची अंतिम तारीख दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस नि निश्चित करण्यात आली आहे. तर मित्रांनो, शैक्षणिक पात्रता काय आहे ते आपण जाणून घेऊया. तर मित्रांनो, बघूया. या भरतीसाठी शैक्षणिक पात्रता पदानुसार बदलते बदलत काही शैक्षणिक पात्रता काय आहे ते मित्रांनो आपण बघूया. तर या भरतीसाठी शैक्षणिक पात्रता पदानुसार बदलते. काही पदासाठी दहावी किंवा बारावी उत्तीर्ण उत्तीर्ण तर काही पदासाठी पदवी, अभियांत्रिकी पदवी, G G N M, B S C, D M L T, M M S C, B pharmacy अशा व्यावसायिक अभ्यासक्रमाची क्रमाची आवश्यकता आहे. उमेदवारांनी अर्ज करण्यापूर्वी अधिकृत जाहिरात वाचून आपली पा पात्रता तपासणे आवश्यक आहे. तर वयोमर्यादा काय आहे ते आपण बघूया मित्रांनो. वयोमर्यादा वयोमर्यादाचे वय दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी अठरा ते अडोतीस वर्षाच्या दरम्यान असावे. मागील वर्षास अन्यथा उमेदवार आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक ई डब्ल्यू एस उमेदवारांना पाच वर्षाची वयोमर्यादेत सूट दिली आहे. अर्ज शुल्क काय आहे ते मित्रांनो आपण पाहूया. सामान्य प्रवर्ग ओपन कॅटेगरी रुपये हजार रुपये आहे मित्रांनो. तर मागासवर्गीयांना अर्थात नऊशे रुपये आहे. तर माजी सैनिक माजी सैनिक कोणतीही शुल्क नाही. तर मित्रांनो, अर्ज शुल्क ऑनलाईन पद्धतीने debit card, credit card, net net banking भरता येईल. निवड प्रक्रिया काय आहे? जर मित्रांनो, या भरतीसाठी निवड प्रक्रिया दोन टप्प्यामध्ये होईल. लेखी परीक्षा, रिटन एक्झामिनेशन, पदानुसार विषय व सचा प्रश्नाच्या वेळी वेगवेगळी असेल. कागदपत्रे पडताळणी, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन. परीक्षेत पात्र ठरवलेल्या उमेदवाराची सर्व कागदपत्रे तपासली जाईल. नोकरी ठिकाण काय आहे? जर मित्रांनो, आपण जाणून घ्या नोकरी ठिकाण काय आहे ते. सर्व पदासाठी ठाणे, महाराष्ट्र हे नोकरी ठिकाण असल्यास त्यामुळे स्थानिक उमेदवारासाठी ही उत्तम संधी आहे. तसेच महाराष्ट्र महाराष्ट्रातील इतर जिल्ह्यातील पात्र उमेदवार अर्ज करू शकतात. महत्त्वाच्या तारखा तारखा काय आहेत? तर मित्रांनो, अर्ज सुरू होण्याची तारीख जाहिरात प्रसिद्ध झाल्यानंतर स्थिर तारीख. अंतिम तारीख दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस. परीक्षेची तारीख नंतर जाहीर केली जाईल. तर मित्रांनो, नंतर जाहीर करण्यासाठी आपल्याला साठी MAHA B R CLASSES YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो, अजून माहिती पाहण्यासाठी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक अवेलेबल आहे. तर मित्रांनो, तुम्ही जाऊन लगेच ते लिंकला क्लिक करून त्या भरतीविषयी माहिती जाणून घेऊ शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक करा, शेअर करायला विसरू नका.